नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill marathi चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर मुलांचा प्रश्न होता की सी पी मुंबईचं cut off कधी लागेल. ग्राउंड तर कधीच झालं आहे पण अजूनपर्यंत कट ऑफ लागलेला नाही आहे आणि गुणवत्ता यादीसुद्धा आलेली नाही आहे, तर ती कधी लागू शकते हे सुद्धा ते प्रतीक्षा करत होते. तर मित्रांनो, आता आपल्याकडे माहिती आलेली आहे की सी पी मुंबईचा जो कट ऑफ आहे तो कधी लागणार आहे, त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे आणि तुमची जी लेखी परीक्षा आहे त्याचीसुद्धा तारीख जाहीर झालेली आहे. तर त्याची सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम मीरा भाईंदरचं बघूया. मीरा भाईंदर आणि वसई विरारमध्ये मित्रांनो एक हजार ब्याऐंशी पदांसाठी आता मंजुरी देण्यात आलेली आहे. तर एक हजार ब्याऐंशी हे नव्याने भरले जाणारे पद आहे. सोबत तुम्ही बघू शकता की एक हजार बावीस पदांसाठी मागे जी भरती झाली होती त्याचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. सोबत दोन वर्षापासून पाचशे सुरक्षा जवानांची जी मदत आहे ती आता पो पोलीस दलांना होत होती. आता त्यांना जी भरती प्रक्रिया आहे ती लव लवकरच काढावी लागणार आहे. त्यासोबत त्यांना मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. नंतर तर तुम्ही बघू शकता मित्रांनो ठाणेकरांसाठी, तर ठाणेकरांसाठी हवे आहेत आणखी साडेपाच हजार तरुण. तर ठाणेकरांना अजून साडेपाच जवानांची आता आवश्यकता आहे आणि त्यांनी तो प्रस्तावसुद्धा टाकलेला आहे की आम्हाला जे पद आहे ते वाढवून देण्यात यावे. तर मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील व्ही I P बंदोबस्त गुन्ह्यांचा निपटारा करताना ठाणे शहर पोलिसांची दणचाक होत असल्यास ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील पस्तीस पोलीस ठाण्यांसाठी पन्नास टक्के वाढीव म्हणजे पाच हजार चारशे सत्त्याण्णव इतकी अतिरिक्त मनुष्यबळाची मागणी पोलीस महासंचालकाकडे प्रस्तावित आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, पोलीस ठाण्यांची जी संख्या आहे ती आता वाढवून एक्केचाळीस होणार आहेत. तर याचे कारण मित्रांनो तीन निकष देण्यात आलेले आहे. पहिलं म्हणजे वाढती लोकसंख्या, शहरीकरण आणि गुन्हेगारी, त्याचबरोबर भौगोलिक परिस्थिती, गुन्हेगारी नियंत्रण, कायदा सुव्यवस्था तसेच रस्ते अपघात अशा सर्व अनुषंगाचा विचार केल्यास ठाणे आयुक्तालयात आणखी सहा हजार पोलीस ठाण्यांची गरज आहे. सोबत दुसरा जर पॉईंट बघितला, संवेदनशील मुंब्रा पोलीस ठाण्याचे विभाजन करून नवीन दिवा, भिवंडीतील नारपोलीतून दापोडे, शांतीनगरचे विभाजन करून वंजारपट्टी तसेच शांतीनगर आणि नारपोली या दोन्ही पोलीस ठाण्यांतून मानसरोवर तसंच कल्याणचा मानपाडा पोलीस ठाण्याचे विभाजन करून काटई आणि उल्हासनगरच्या हिल लाईनमधून नेवाळी असा सहा पोलीस ठाण्यांची निर्मितीचा प्रस्ताव आहे. आणि मित्रांनो, तीन नंबरचा जर पॉईंट बघितला तुम्ही तर या सहा पोलीस ठाण्यांसाठी सहाशे चौसष्ट इतक्या वाढीव कर्मचाऱ्यांची गरज लागणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जो कट ऑफ आहे तो आता आठ ऑक्टोबरला लागणार आहे. म्हणजेच तुमची गुणवत्ता यादी आधी प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि त्या निकषानुसार मित्रांनो तुम्हाला जे गुण आहेत ते बरोबर आहेत का त्यासोबतचा तुमचा आक्षेप नोंदवण्याची दिनांक तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, फायनल तुमचा जो मेरिट लिस्ट आहे ती लागणार आहे. तर आठ तारीख ही देण्यात आलेली आहे, आठ ऑक्टोबर. तर मित्रांनो, आजची जी तारीख आहे ती आहे पाच ऑक्टोबर, म्हणजे तीन दिवसामध्ये तुमचा जो कट ऑफ आहे तो लागू शकतो अशी यांनी माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो, तुमची जी लेखी आहे ती लेखी तेरा ऑक्टोबरच्या आसपास होण्याची शक्यता यांनी दर्शवलेली आहे. कारण मित्रांनो, विद्यार्थ्यांना आक्षेप देण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, त्यामुळे ही तारीख कमी जास्त होऊ शकते. पण मित्रांनो, तुमची जे कट ऑफ आहे ते आठ तारखेपर्यंत लागणार आहे असे यांनी माहिती दिलेली आहे.